मित्रमैत्रिणींनो नमस्कार, मी मुक्ता कदम. राहुल गांधी यांच्या समर्थनार्थ काल शरद पवार यांनी प्रेस कॉन्फरन्स घेतली आणि आता राहुल गांधी यांना समर्थन करणारं नितीन गडकरी यांचं एक स्टेटमेंट खूप जास्त व्हायरल होते. अर्थात नितीन गडकरी यांचं स्टेटमेंट डायरेक्ट राहुल गांधी यांचं नाव घेऊन नसलं तरी राहुल गांधी ज्या इलेक्शन कमिशन ऑफ इंडिया यांना टार्गेट करताय ते चुकीचे वागले, त्यांनी चुकीच्या लोकांना लिस्टमध्ये घेतलं असं सांगत आहेत. थोडक्यात असंच काहीसं एक स्टेटमेंट नितीन गडकरी यांनी केलं. नितीन गडकरी यांचा हा एक व्हिडिओ खूप जास्त व्हायरल होतोय सोशल मीडियावर. इथे राजदीप सरदेसाई आहे, इंडिया टुडेचे संपादक आहेत ते, आणि नितीन गडकरी यांची त्यांनी निवडणुकीच्या काही दिवस आधी एक मुलाखत घेतली होती प्रवासामध्ये असताना, गाडीमध्ये, कारमध्ये. आणि या मुलाखतीमध्ये राह आपले नितीन गडकरी असं म्हणतायत की माझे माझ्या मतदारसंघातले साडेतीन लाख मतदार हे गायब केले गेले. आता मी तो व्हिडिओ तुम्हाला दाखवू शकत नाही कारण कॉपीराईटचा इश्यू होऊ शकतो. एक तुम्हाला फक्त त्यांचं एक वाक्य ऐकवू शकते.
ऐसे मेरे परिवार के भी लोगों के काटे. मेरे समय चुनाव में साढ़े तीन लाख नाम जो अब मुझे ध्यान में आया, जो मेरे वोटर है वो काटे गए थे.
म्हणजे डायरेक्ट काय म्हणतायत की नितीन गडकरी यांचे मतदारसंघामधले त्यांचे जवळच्या लोकांचे साडेतीन लाख असे लोक आहेत, ते त्यांचे जवळचे नसले तरी त्यांच्या मतदारसंघातले आणि ते काटले काटे गए असं स्पष्टपणे नितीन गडकरी म्हणत आहेत. याच्यामध्ये नितीन गडकरींच्या भावाचा, त्यांच्या भाच्याचं नाव सुद्धा काटलं गेलेलं आहे, कट झालेलं आहे, कट केलं आहे. आता अनेकांना असं वाटेल की बाबा नितीन गडकरी तर भाजपचे आहे ना, मग त्यांचे मतदारांचे नावं कसे काय काटू शकतात? तर जे नागपूरचे लोक आहेत त्यांना बरोबर माहिती आहे, नागपूरमध्ये नितीन गडकरी आणि देवेंद्र फडणवीस यांचं काहीच चालत नाही, म्हणजे काही पटत नाही, तुम्हाला माहिती आहे. आता देवेंद्र फडणवीस हे मुख्यमंत्री आहे आणि नितीन गडकरी हे खासदार आहेत, ठीक आहे, मंत्री आहेत केंद्रामध्ये. पण नितीन गडकरी सारखा माणूस एकतर मुख्यमंत्री होऊ शकला असता राज्याचा, किंवा मग खूप मोठ्या पदावर, आपण तर पंतप्रधान व्हावेत असं म्हणत असतो. तर ह्या ज्या काही गोष्टी आहेत ह्या का होत नाहीत? कारण नितीन गडकरी हे भाजपमधल्या बाकीच्या नेत्यांपेक्षा थोडेसे वेगळे आहेत असं आपण म्हणू शकतो. मी हे बिलकुल म्हणणार नाही की ते शंभर टक्के त्यांचं सगळं, कारण की त्यांचे पण अनेक असे दावे आहेत की दोन हजार पंचवीस पर्यंत मुंबई गोवा हायवे करू, नाही झाला. दोन हजार बावीस पर्यंत भारताचे रस्ते अमेरिकेपेक्षा भारी असतील, तसं काही झालेलं नाहीये. तर असे अनेक स्टेटमेंट आहेत त्यांचे, त्याच्यावर काउंटर करता येतात. पण थोडंफार जे म्हणूया ना की जसं भाजपचे इतर लोक आहेत की काहीच्या काही बरळणार, शिव्या देणार कोणाला, कोणाच्या दिसण्यावरून काहीतरी बोलणार आणि खोटं सतत बोलत राहणार. तर नितीन गडकरी यांच्याबद्दल आपण म्हणू शकतो की ते असं काहीचे काही बोलत नाही, थोडंफार लाईनवर असतात, शिस्तीत असतात.
पण आता नितीन गडकरी, म्हणूनच नितीन गडकरी हे पंतप्रधान व्हावे असं बाकीच्या सगळ्या जनतेला वाटतं, पण भाजपमध्ये लोकांना वाटत नाही. कारण मग ते आले तर मग ते जर मुख्य राहिले तर मग हे जे काय आता सध्या भाजपमध्ये भ्रष्ट लोकांना घेणं चाललेलं आहे, काहीच्या काही करणं चाललेलं आहे, सगळं घोळ जो चाललेला आहे तो ते आटोक्यात आणतील किंवा त्याच्यामुळे नरेंद्र मोदी यांना धोका आहे ना, कारण की पंतप्रधान हे झाले तर नरेंद्र मोदींना खाली यावं लागेल, अमित शहा होऊ शकणार नाही, कारण की म्हणजे त्यामुळे त्या लोकांना नको आहे. म्हणजे भाजपमधल्याच अंतर्गत हा एक वाद आहे, अनेक लोकांना तो माहिती आहे आणि म्हणून प्रयत्न असे होते, नागपूरच्या जनतेला माहिती आहे की प्रयत्न असे करत होते की नागपूरमध्ये नितीन गडकरी पडले पाहिजे म्हणून प्रयत्न झालेले आहेत. तर नितीन गडकरी हे स्वतःच सांगत आहे, माझ्या भावाचं आणि यांचे नावं काटले गेलेले आहेत. थोडक्यात राहुल गांधी यांची सात ऑगस्टला जी प्रेस कॉन्फरन्स झाली त्याच्यामध्ये तर त्यांनी सांगितलंच की कसे एक लाख दोनशे पन्नास एका मतदारसंघात हे फर्जी क्रिएटेड तयार केलेले, मॅन्युफॅक्चर केलेले मतदार आणले. अकरा हजारपेक्षा जास्त लोकांनी डबल डबल मतदान केलेलं आहे, चार हजारपेक्षा जास्त लोकांनी फॉर्म सहाचा मिसयूज केलेला आहे, चाळीस हजार लोकांनी आपल्या घराचा नंबर झिरो दिलेला आहे, म्हणजे हाऊस नंबर झिरो, कुठे राहतात, आभाळात राहतात जसं काय. अनेक लोक एकाच खोलीमध्ये ऐंशी ऐंशी मतदार राहत आहेत. हे सगळे त्यांनी दावे केले. त्याच्यानंतर अनेक न्यूजवाल्यांनी जाऊन ते चेक केलं, तेव्हा लक्षात आलं की राहुल गांधी यांचं खरं आहे, ते एका घरामध्ये ऐंशी नाही का चार बाय चारची खोली आहे, तिथे ऐंशी वोटर आहेत, तिथे पण रिपोर्टर जाऊन आले, तिथे काय ऐंशी लोक राहत नाहीत. मग हे सगळं जे आता बाहेर येत आहे, अनेक लोक ज्यांना माहीत नव्हतं ते जागरूक होत आहे, जे व्हायला पाहिजे. याला आता नितीन गडकरी यांच्या ह्या स्टेटमेंटनी पुष्टी मिळते की येस, त्यांनाही हेच वाटतंय की हे प्रकार जे आहेत ते खूप चालले, वोटर अनेक आहेत, माझे पण ओळखीचे, माझे जवळचे माझे काही भाऊ आहेत की ज्यांचे नावच नव्हते मतदार यादीमध्ये. हे कसं काय होऊ शकतं? ऑलरेडी आधीपासून ते मतदार आहेत आणि वेळेवर त्यांचं अख्खी फॅमिलीच गायब करून टाकली, त्यांचं नावच काढून टाकलं मतदार यादीमधनं. हे भयंकर आहे म्हणजे, आणि काहीतरी एक घोळ केलेला आहे मुद्दा म्हणून. त्याच्यानंतर शशी थरूर, शशी थरूर यांचं सुद्धा ट्विट आहे राहुल गांधी यांच्या सपूर्ण समर्थनार्थ. आता भाजपच्या लोकांना थरूर इतक्यातलेच आवडायला लागले होते ते अमेरिकेला पाठवल्यापासून. आता थरूर त्यांना जे वाटतं ते बोलतात, प्रत्येकाचा तो अधिकार आहे आणि त्यांनी भारताची बाजू अत्यंत चांगल्या पद्धतीने मांडली, जी की मांडायलाच पाहिजे, कारण भारत हा भारताला एक जी जो इतिहास लाभलेला आहे, भारतामध्ये जे प्रामाणिक लोक झालेले आहेत, ज्यांनी हा देश टिकवला, त्यांचं गुणगान झालंच पाहिजे. तर शशी थरूर हे भाजपच्या लोकांना आवडत असतात, पण शशी थरूर यांचं ट्विट आलं की फार सिरियस ही गोष्ट आहे आणि मस्ट बी सिरियसली ॲड्रेस्ड.
देवेंद्र फडणवीस जे म्हणतात ना की ह्याच्या डोक्यातली चिप गायब झाली, हार्ड डिस्कच बर्न झाली, उडून गेली, राहुल गांधींबद्दल बोलतोय फडणवीस. तर शशी थरूर थोबाडीत मारल्यासारखं म्हणाले, सिरियसली ॲड्रेस करा याला. आणि ते पण इलेक्शन कमिशन ऑफ इंडियाला सांगत. हे बावनकुळे आज काहीतरी बडबड करायला लागले, काँग्रेसच्या नेत्यांना सांगणं आहे जोर जोरांनी. अरे बाबा, election commission of India he autonomous body आहे, त्याचा आणि भाजपचा काही संबंध नाही आहे, तसा नसायला पाहिजे. पण आता यांनी तेच लोक तिथे बसवले असल्यामुळे इलेक्शन कमिशन ऑफ इंडियावर प्रश्न विचारले तर हे बिथरतात, का कसं काय कसं काय, म्हणजे चोर ते म्हणतात ना की चोरी केलेली आहे म्हणूनच, म्हणजे दोन एक तर शक्यता असू शकतात, एक तर चोरी केली नाही म्हणून, पण चोरी नसती केली तर हे पुराव्यानिशी म्हटलं असतं की नाही हा जो दावा आहे तो चुकीचा आहे, हे चार लोक ह्या माणसांनी चार ठिकाणी मतदान नाही केलं, ह्या बाई सत्तर वर्षाच्या आहेत, त्या फर्स्ट टाइम वोटर नाही आहे वगैरे जे काही दावे आहेत जसे राहुल गांधी यांनी केले तसेच पुरावे त्यांनी पुराव्यासहित खोडू शकले असते, पण नाही. हे काय बोलतात, काहीच काही बिथरल्यासारखे बोलतात, डोक्यात हे झाल्यासारखं. त्यामुळे शशी थरूर म्हणतात की मस्ट बी सिरियसली ॲड्रेस्ड. मग आता थरूर एवढेच लाडाचे आहेत तर मग ऐका भाजपवाल्यांना काय म्हणतायत. थरूर सुद्धा म्हणतायत की राहुल गांधी यांचे मुद्दे सिरियस आहेत, इलेक्शन कमिशननी सिरियस उत्तरं द्यावी, शेरोशायरी करू नये, ॲफिडेव्हिट साईन करून द्या म्हणतायत इलेक्शन कमिशनवाले. इल अच्छा, ॲफिडेव्हिट म्हणजे तुम्हाला कळतंय का? उदाहरणार्थ जर का तुमच्या घराच्या शेजारी काही झालं, मारपीट झाली आणि एफ आय आर नोंदवायला गेले तर पोलिसांनी जर म्हणलं की नाही एक काम करा, तुम्ही शपथपत्रावर सही करून द्या की इथे मारपीट झाली, मगच आम्ही एफ आय आर घेऊ, तुम्ही काय म्हणाल? या देशाची वाटचाल कुठून कुठे जाते? फॉर्मर आपले आधीचे इलेक्शन कमिशनचे ऑफिसर राहिलेले ओ पी रावत यांचं एक स्टेटमेंट येते. ओ पी रावत म्हणतात की आमच्या काळामध्ये, म्हणजे ते जेव्हा इलेक्शन कमिशनमध्ये होते, ते म्हणतात कोणत्याही पक्षाच्या कोणत्याही नेत्याने जर आरोप केला तर आम्ही लगेच स्वतःहून तपास करत होतो आणि जनतेसमोर सत्य ठेवत होतो की राहुल गांधी यांनी केले ना आरोप, मग इलेक्शन कमिशन ऑफ इंडियाने स्वतःच तपास करावा करायला पाहिजे होता आणि दाखवायला पाहिजे नाही नाही हे राहुल गांधी जे बोलतायत ते तसं नसून हे असंच आहे, हे काम आहे, हे आतापर्यंत भारताचं निवडणूक आयोग करत आलेलं आहे. हा भारताच्या निवडणूक आयोगाचा एक फार प्रामाणिक इतिहास राहिलेला आहे, ज्याला ह्या काळामध्ये हे सत्तेत आल्यापासून बट्टा लागलेला आहे, काहीच्या काही घोळ करणं सुरू आहे. ओ पी रावत म्हणतात की आम्ही स्वतःहून पहिले तपास करायचो, जे आता नाही होत आहे. राहुल गांधी यांनी गंभीर आरोप केले आणि आता निवडणूक आयोगाने कुणाच्याही तक्रारीची वाट न पाहता तपास सुरू करायला हवा, असं इलेक्शन कमिशनचे त्यांचेच आधीचे ऑफिसर सुद्धा ओरडून सांगत आहेत. पण आपल्याला माहिती आहे की यांच्या डोक्यावर भूत चढलेलं आहे, त्यांना ते भाजपलाच मदत करायची आहे. आणि याशिवाय भारतातली जनता ती सुद्धा फारसं काही बोलत नाही आहे, कारण ते म्हणतात ना की नरेंद्र मोदी यांना धर्माचं रक्षण करण्यासाठी लोकांनी निवडून दिले, त्याच्यामुळे नरेंद्र मोदी हे व्होट चोरी कर, कर, केल करणार की नाही करणार याच्याशी लोकांना काहीच घेणं देणं नाही आहे. पण मग एक दिवस असा येईल जेव्हा इथल्या सरकारी शाळा बंद होतील आणि प्रायव्हेट शाळांमध्ये फीज अशी असेल की तुम्ही पोराला शाळेत नाही टाकू शकणार. इथल्या सगळ्या गोष्टींची फीज इतकी वाढलेली असेल की तुम्हाला अवघड वाटेल आणि मग तेव्हा वेळ गेलेली असेल, तेव्हा कोणीच काही करू शकणार नाही. तेव्हा परत बाहेर मागे यायला आणि देश स्थिर स्थावर करायला खूप वेळ लागेल. त्यामुळे वेळ जायच्या आधी मला असं वाटतं आपण सगळ्यांनी बोललं पाहिजे. राहुल गांधी यांचा हा जो मुद्दा आहे, मी याच्यावर शॉर्ट पण केलंय, मोठा व्हिडिओ नसेल बघायचा तर दोन मिनिटात मी तुम्हाला समजावून सांगितलेलं आहे की राहुल गांधी यांना काय म्हणायचं होतं. शक्य असेल तर तो व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. माझं व्हॉट्सॲप चॅनल आहे, तिथून तो छोटा शॉर्ट जो आहे तो तो डायरेक्ट डाउनलोड करता येतो. ते व्हॉट्सॲप चॅनलची लिंक तुम्हाला मी देते, डायरेक्ट डाउनलोड करा तिथून आणि आपल्या आपल्या व्हॉट्सॲपवर ठेवा, लोकांना समजून सांगण्याचा प्रयत्न करा. आज सगळ्यात मोठी देशसेवा हीच आहे. उद्या काँग्रेसने जरी अशा प्रकारे घोळ केला तरी ते ह्या देशाच्या लोकशाहीसाठी चांगला नाही. त्याच्यामुळे अशा प्रकारचा घोळ करणारे मग कोणीही असो, ते थांबलं पाहिजे. हीच भारतीय, सच्चे भारतीय म्हणून आपली मागणी असली पाहिजे. आज नितीन गडकरी यांचं हे जे काही व्हायरल केलं होते त्याच्यामुळे हे सगळं आहे. तुम्हाला याच्याबद्दल काय वाटतं? तुमच्या मतदारसंघामध्ये काय परिस्थिती होती? लोक काय म्हणत होते? लोकांना असं खरंच वाटलं का की मतदान ख छान झालं, व्यवस्थित झालं, की घोळ झाला हे लोकांना माहिती आहे? कमेंट करून नक्की सांगा. थांबते. Thank you so much.